Maharashtra Maza Marathi news.
चिरनेर जंगल सत्याग्रहाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यावर मंत्रिपद जातं ही अंधश्रद्धा आहे, असे वक्तव्य माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांनी केले. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आलेलो आहोत चिरनेर जंगल सत्या जंगल सत्याग्रहाचा पंच्याण्णवावा स्मृतिदिन आहे. तर त्यानिमित्त संतोष ठाकूर हे ज्या चिरनेरचे रहिवासी आहेत, अ, शिवसेना नेते आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज चिरनेर जंगल सत्याग्रहाचा पंच्याण्णवावा स्मृतिदिन आहे, काय सांगाल?
आज चिरनेर जंगल सत्याग्रहाचा स्मृतिदिन संपन्न होत आहे आणि खरं सांगायचं झालं तर या सत्याग्रहाला अत्यंत असं महत्त्व आहे की स्वातंत्र्यपूर्वकालातील हा रणसंग्राम होता आणि त्या स्वातंत्र्यपूर्वकालामध्ये ब्रिटिशांच्या विरोधात जंगल का कायदा तोड दो हा कायदा तोडासाठी येथील पंचक्रोशीतील लोकांनी हा सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रहामध्ये अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अनेक हुतात्मे झाले आणि तो कायदा रद्द केला. आम्ही घेतलेल्या माहितीप्रमाणे आमच्या पूर्वजांनी जो हा इतिहास घडवला याला अत्यंत असं महत्त्व आहे. कारण आम्हाला असं वाटतोय की एकोणीसशे तीसचा जर जंगल सत्याग्रह झाला नसता तर भविष्यामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला नसता. कारण तेथूनच दांडीची यात्रा ज्यावेळेला सुरुवात झाली तेथून या सत्याग्रहाला सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थानं ज्या सत्याग्रहींना आरोपी केलं त्या आरोपींचं वकीलपत्र कोर्टामध्ये या देशाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतलं होतं आणि म्हणून त्याला अतिशय असं महत्त्व आहे. महात्मा गांधींनी सुद्धा या चळवळीसाठी सहकार्य केलं, त्यांनी सुद्धा या चळवळीसाठी मार्गदर्शन केलं आणि आम्हाला आज राहून राहून वाटतो की आजही आम्ही दिवस बघतो या आमच्या पूर्वजांनी केलेलं बलिदान, त्यांनी दिलेले प्राणाची आहुती आणि म्हणून आज आम्ही दिवस चांगले सोन्याचे दिवस बघतो.
साहेब, आम्ही असं ऐकून आहोत का चिरनेर स्मृतिदिनानिमित्त जे मंत्री येतात त्यांचं मंत्रिपद जातं, त्यामुळे बरेच मंत्री मुद्दाम दांडी मारतात, येत नाही, हे खरं आहे का?
तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर हा जो विषय आहे की चिरनेर जंगल सक्र सत्याग्रहाच्या स्मृतिदिनाला मंत्री महोदय किंवा मुख्यमंत्री उपस्थित राहिल्याच्या नंतर त्यांचं पद जातोय, ही एक व्यापक कल्पना आहे आणि हा खोटा अपप्रचार आहे. कारण याच्यामध्ये उदाहरण द्यायचं झालं त्या देशाचे अनेक नेते असे आहेत की ज्यांनी या स्मृतिदिनाला हजेरी लावली. मग त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना शंकरराव चव्हाण असतील, बॅरिस्टर ए आर अंतुले असतील, शरद पवार असतील, मनोहर जोशी असतील, असे अनेक नेते जे येऊन गेले मुख्यमंत्री असताना, त्या प्रत्येक नेत्याचा इथून गेल्याच्या नंतर चिरनेर महागणपतीच्या आशीर्वादानं आणि हुतात्म्यांच्या आशीर्वादानं प्रमोशन झालेलं आहे. शरद पवार हे मुख्यमंत्री असताना आल्याच्या नंतर ते संरक्षण मंत्री देशाचे झाले, शंकरराव चव्हाण हे गृहमंत्री झाले, मनोहर जोशी हे मा या लोकसभेचे सभापती झाले, बॅरिस्टर ए आर अंतुले हे केंद्रीय मंत्री झाले. असे अनेक उदाहरणं आहेत. आणि खरे सांगायचे झाले तर आताचे आमदार असतील, मनोहर शेठ असतील, बालू शेठ असतील, विवेक पाटील असतील, अनेक मंडळी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या कार्यक्रमाला हजेरी झाले आणि प्रत्येक जण आमदार झाला. ही खरी इथली कथा आहे. परंतु चुकीचा समज पसरवून काही मंडळी हा प्रचार करण्याचा प्रयत्न करतात की इथं आल्याच्या नंतर त्यांची मंत्रिपदं जातात. हा विषय अत्यंत चुकीचा आहे. आज खऱ्या अर्थानं भरतशेठ गोगावले सुद्धा येणार होते, तरी ते सुद्धा कृषी सभापती जिल्हा परिषद असताना, जिल्हा परिषद सदस्य असताना या कार्यक्रमाला हजर राहिले आणि ते सुद्धा आमदार झाले, मंत्री झाले. म्हणून त्यांनी सुद्धा सांगितलं होतं असा चुकीचा समज आहे, मी निश्चितपणे येईन, पण काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीत. म्हणून हा जो विषय आहे हा अत्यंत चुकीचा आहे. याच्यातून येणाऱ्या नेतृत्वाने लोकप्रतिनिधी बोध घ्यावा की इथून आल्याच्या नंतर पहिला महागणपतीचा आशीर्वाद घेतला, हुतात्म्यांचा आशीर्वाद घेतला तर निश्चितपणे त्यांचं प्रमोशन होतोय, या आम्ही शंभर टक्के ठामपणे सांगतो.
साहेब नमस्कार. आज चिरनेर स्मृती दिनाचा पंच्याण्णववा स्मृती दिन आहे, याबद्दल तुम्ही काय सांगणार?
एकोणीसशे तीसचा जंगल सत्याग्रह हा खऱ्या अर्थानं देशाच्या स्वातंत्र्यासाठी हा स्वातंत्र्यपूर्व झालेला सत्याग्रह आहे आणि ह्या सत्याग्रहामध्ये ज्या ज्या हुतात्म्यांनी वीरमरण पत्करले त्या हुतात्म्यांना आजचा खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली देण्याचा हा कार्यक्रम. आजची परिस्थिती अशी आहे की हा चिरनेर परिसर हा अजूनही विकसित नाही. ह्या ज्या हुतात्म्यांनी रक्त सांडले त्या हुतात्म्यांचं जे स्थळ आहे त्या ठिकाणी सरकारचं दुर्दैवाने दुर्लक्ष होतोय. असं ऐकलं जातं की इथं कुठलाही जर एखादा मंत्री आला त्याचा त्या ठिकाणी मंत्रीपण जातो. ही जी भावना प्रत्येक जर राजकीय नेता आपल्या मनामध्ये ठेवत असेल तर ज्या हुतात्म्यांनी रक्त सांडून ह्या जंगलतोडीच्या कायद्याच्या विरुद्ध लढा दिला त्या हुतात्म्यांना खऱ्या अर्थानं आपण स्मरण करण्याच्या दिवशी आपण येत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते दोन हजार दोन सालापासून आम्ही जिल्हा परिषद सदस्य झालो.
तो आज तगायत आम्ही ह्या कार्यक्रमाला येत असतो. हुतात्म्यांचं जे तैलचित्र म्हणा किंवा त्यांचं पुतळे म्हणा, हे आम्ही दोन हजार पाच साली जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष असताना आम्ही स्वतः बनवले आणि आज जनतेच्या दर्शनासाठी ते पुतळे आम्ही ठेवलेले आहेत. आज जवळजवळ वीस वर्ष झाली. पुढे भविष्यामध्ये सुद्धा आम्हाला त्या पुतळ्यांचं पुनर्जीवन करून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्ही म्युझियम करण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. पण ह्या हुत-, हुतात्मा दिनानिमित्त एवढंच मी सांगेन की हुतात्म्यांना इथल्या जनतेने कोणी विसरता कामा नये. राजकीय नेत्यांच्या मनामध्ये जे काय असेल ते असेल, पण जनता जनार्दन जोपर्यंत या ठिकाणी हुतात्म्यांचं स्मरण करण्यासाठी हजर असते, त्यामुळे कोणी आला किंवा नाही आला तरी काही फरक पडत नाही. आमच्यासारखे सर्वसामान्य लोक जनतेच्या सोबत आहेत. आणि खऱ्या अर्थानं जर आपण इतिहास बघितला तर गांधीजींची दांडी यात्रा बंद झाली होती. गांधीजी आपल्या देशाचे महात्मा आहेत, त्यांनी खऱ्या अर्थानं ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक नेत्यांना सोबत घेऊन आपला देश स्वतंत्र केलं. पण तो देश स्वतंत्र होत असताना त्या तत्पूर्वी सतरा वर्षापूर्वी एकोणीसशे तीसचा जो सत्याग्रह झाला, त्या सत्याग्रहामध्ये ज्यांनी वीरमरण केलं तो सत्याग्रह झाला नसता तर आपलं कदाचित स्वातंत्र्य अजून पुढे गेलं असतं. आणि म्हणून ह्या हुतात्मा स्मारकाला किंवा हुतात्मा दिनाला खूप मोठं स्थान आहे. आणि हे स्थान जोपर्यंत इथली स्थानिक जनता आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी जिवंत आहे तोपर्यंत हे स्थान आम्ही कमी होऊ देणार नाही. हे स्थान दिवसेंदिवस वाढवण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी प्रयत्नशील राहू.
साहेब, असं मी ऐकून आहोत का या चिरनेर जंगल सत्याग्रहाच्या स्मृतिदिनाला जे पण मंत्री उपस्थित राहतात त्यांचं मंत्रिपद जातं, हे खरं आहे का?
ज्यांच्या मनामध्ये अंधश्रद्धा आहे ते कदाचित ह्या विषयाविषयी ते बोलत असतील, पण मी स्पष्टपणे सांगतो, मी जिल्हा परिषद सदस्य होतो दोन हजार दोनला, मी दोन हजार पाचला मी उपाध्यक्ष झालो, दोन हजार सातला पुन्हा मी सभापती झालो, दोन हजार बाराला मी जिल्हा परिषदेचा स्टँडिंग कमिटीचा चेअरमन झालो, प्रतोद झालो आणि दोन हजार चौदाला मी आमदार झालो. हे ही जी गोष्ट म्हणता का मंत्री किंवा मुख्यमंत्र्यांचा पद जातो, हे चुकीचं आहे. आणि ज्यांच्या मनामध्ये हुतात्म्याविषयी जर त्यांच्या मनामध्ये जर चांगलं जर त्यांच्या मत नसेल आणि ह्या स्थानाला येऊन त्यांच्या मनामध्ये असं जर चुकीचं मत येत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. असं काही नाही. आपण ज्या स्मृतिस्थलाला भेट देतो त्याचं महत्त्व काय आहे? जर तो स्मृतिस्थल या ठिकाणी त्या एकोणीसशे तीसला जर आंदोलन झालं नसतं किंवा हा सत्याग्रह झाला नसता तर आपल्याला माहिती आहे की कदाचित देश स्वतंत्र होण्यासाठी खूप वेळ लागला असता. आणि मग अशा क्रांतीवीरांना, अशा स्वातंत्र्यवीरांना किंवा अशा हुतात्म्यांना जर स्मरणाच्या दिवस त्यांच्या दिवशी ज्या आजच्या दिवशी तुम्ही स्मरण करायला येत नसाल आणि कारण सांगत असाल की आमचं मंत्रिपद जाईल म्हणून आम्ही येत नाही, तर मंत्रिपदाचं खऱ्या अर्थानं हे कायमस्वरूपी तुमच्या घराण्यामध्ये काय मंत्रिपद राहणार नाही. मंत्रिपद येत असतो, जात असतो. त्याच्यामुळे ही धांदांत कुठेतरी यायचं नाही म्हणून खोटं बोलण्याचं मंत्र्यांचं हे कारस्थान आहे. त्यामुळे असं काय काही घडत नाही. चिरनेरचा महागणपती हे स्थान आहे, अखंड महाराष्ट्रातली जनता येतोय. आम्ही महागणपतीचं आल्यानंतर त्यांचं दर्शन घेत असतो. त्याच्यामुळे असं काही नाही, ज्याच्या मनामध्ये जी अंधश्रद्धा असेल तो त्या प्रकारे वाट वागतो. आमच्या मनामध्ये हुतात्म्याविषयी श्रद्धा आहे, आम्ही कायमस्वरूपी येतो.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.